नमस्कार. सध्या आपण इयत्ता पहिलीसाठी स्पर्धा परीक्षांचे विविध घटक बघत आहोत. आपण बुद्धिमत्ताची सिरीज चालू केलेली आहे. बुद्धिमत्तेचे ऑलरेडी मी दोन तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. मग इयत्ता पहिलीसाठी ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, मंथन आहे, अभिरूप आहे, बी डी एस आहे, अक्षरगंगा आहे, या सर्व परीक्षांसाठी बुद्धिमत्तेचा सिलेबस जवळपास नव्याण्णव टक्के सारखाच आहे, कुठेही काही फरक नाही. मग यापूर्वी आपण तीन घटक पाहिलेले आहेत. आता आज आपण नवीन घटक बघतोय. त्याच्यामध्ये मुख्य मेन घटक आहे वर्गीकरण आणि त्याच्यातला उपघटक आहे शब्दसंग्रह. आता वर्गीकरणामध्ये नक्की काय अपेक्षित आहे हे बघा. वर्गीकरण म्हणजे एक चार चार नावं दिलेली असतात, अशी चार नावं दिलेली असतात. वर्गीकरणामध्ये पण तीन प्रकार पडतात, शब्द, संख्या आणि आकृत्या. मग या तिन्हीमध्ये समान म्हणजे पॅटर्न सेमच आहे, फक्त शब्दसंग्रहामध्ये काय आहे, असे चार शब्द दिलेले आहेत. त्या चार शब्दांमध्ये तीन शब्द जे आहेत त्याचा एकमेकाशी संबंध आहे आणि चौथा शब्द असा आहे की तो त्या गटामध्ये बसत नाही. कसं ते आपण पाहूयात. बघा आता हा शब्दसंग्रहामध्ये आणखी त्यांनी सांगितलेलं काय आहे की शब्दसंग्रह ह्याच्यावरचे प्रश्न जर मुलांना सोडवता येणं अपेक्षित असेल तर मुलांचा शब्दसंग्रह वाढवला पाहिजे. त्याच्यासाठी मी सांगितलंय तसं मी दिलेले माझं जे पुस्तक येते त्या पुस्तकातलं शब्द वाचन त्या मुलांचा चित्र प्लस शब्द जो अनुभव आहे, म्हणजे विविध कुठलं चित्र बघितलं तर त्या चित्राचं त्यांना नाव माहीत असावं, एखादी वस्तू बघितली तर त्याचं नाव माहीत असावं, फळं, फुलं, परत रंग, त्यानंतर महिने आहेत, वार आहेत, तृणधान्य, कडधान्य, ही सगळी नावं मुलांना माहीत असणं अपेक्षित आहे. तर आणि तरच मुलं ह्याच्यामध्ये जो वेगळा शब्द आहे किंवा वेगळं अक्षर आहे ती मुलं ओळखू शकणार आहेत. मग बघा आता त्यांनी सहसंबंध कसा दिलाय, चार शब्द दिलेले असतात, त्यातल्या तीन शब्दांचा एकमेकांशी संबंध असतो आणि एक शब्द जो आहे की तो त्या गटात बसत नाही. का बसत नाही तर ते आपण पाहूयात. आता मी इथं काय केलेलं आहे, आपला वेळ वाचवण्यासाठी ह्या पुस्तकामध्ये माझा विद्यार्थी मंथनला बसलाय म्हणून मी शक्यतो मंथनमधले प्रश्न घेतलेत, पण अक्षरगंगा असू दे, अभिरूप असू दे, बी डी एस असू दे, प्रत्येकाला बुद्धिमत्तेला सेम घटक आहेत, घटकामध्ये काही फरक नाही आणि या पद्धतीनेच त्याचेही प्रश्न असतात. मग आता मी प्रश्न यातले घेतलेले आहेत आणि प्रश्नांचे वेगवेगळे प्रकार कसे दिलेत ते आपण पाहूयात आणि शब्द कसे ओळखायचे हे देखील पाहूयात. आता इथं पहिला प्रश्न आहे बघा काय आहे, पेरू, आंबा, जांभूळ आणि बोर. आपल्याला इथं काय करायचं आहे, या चार शब्दांमधून गटात न बसणारा जो चौथा शब्द आहे तो आपल्याला वेगळा काढायचा आहे. आता इथं बघा, पेरू, आंबा, जांभूळ आणि बोर ही चारीच्या चारी फळं आहेत. मग आता तुम्ही म्हणाल की ही चारी फळं आहेत तर ह्याच्यात वेगळा कोणता? आता लहान मुलांना थोडं कठीणच आहे ना, मोठी माणसं काही पटकन सांगतील, पण लहान मुलांना थोडासा विचार करायला सांगायचा. अशा प्रश प्रकारच्या प्रश्नांचा त्यांचा जास्तीत जास्त सराव करून घ्यायचा. आता बघा, पेरू, आंबा, पेरूमध्ये बिया जास्ती असतात, आंब्यामध्ये बी क्वाईट एकच असते, जांभूळ या फळामध्ये पण बी एकच असतो आणि बोर या फळामध्ये पण बी एकच असतो. मग पेरू, आंबा, जांभूळ आणि बोर ही चारीच्या चारी फळं जरी असली तरी त्याच्यामध्ये वेगळा शब्द कोणता येणार आहे आपला, पेरू येणार आहे. काय येणार आहे तर पेरूमध्ये बिया भरपूर आहेत आणि बाकीच्या सर्व फळांमध्ये बिया ह्या एकच असतात. अशाच पद्धतीनं आणखी एक त्यांनी फळांचा प्रश्न दिलेला आहे. आता मला इथं जागा अपुरी पडते त्यामुळे मी सर्व काही लिहिलेलं नाही. इथं आहे बघा, सीताफळ, कलिंगड, आंबा आणि पपई. आता सीताफळ, कलिंगड, आंबा आणि पपई. सीताफळामध्ये बिया भरपूर असतात, कलिंगडामध्ये बिया भरपूर असतात, आंब्यामध्ये कोय एकच असते आणि पपईमध्ये पण बिया भरपूर असतात. मग सीताफळ, कलिंगड आणि पपई याच्यामध्ये बिया भरपूर, म्हणून हा तिन्ही एका ठिकाणी बसतो. आणि आंबा हे फळ वेगळे येतं का तर त्याच्यामध्ये एकच कोय असते. म्हणजे बघा त्यांनी प्रश्न फिरून कसा विचारलाय. इथं काय केलेलं आहे, एक कोय एक बी असलेले फळ आणि अनेक बिया असलेले फळ, इथं वेगळं काय निघालं, अनेक बिया असलेलं फळ वेगळा शब्द निघाला. आणि पुढचा जो प्रश्न होता की सीताफळ, कलिंगड, पपई आणि आंबा, याच्यामध्ये ह्या तिन्हीमध्ये सीताफळ, कलिंगड आणि पपईमध्ये बिया जास्त आहेत, आंब्यामध्ये बी एकच असतो, त्याच्यामुळे तिथं वेगळा शब्द कोणता आला तर आंबा आला. हा फरक समजून घ्यायचा की त्यांनी प्रश्न दिल्यानंतर कोणत्या तीन अक्षरांचा एकत्र गट केलेला आहे आणि कोणता जो शब्द आहे तो वेगळा काढायचा, हे मुलांनी समजून घ्यायचं आहे. वारंवार सरावातून हे सहज शक्य होतं, तुम्ही ट्राय करून बघा. पुढचं बघूयात आपण, मार्च, जून, भाद्रपद आणि ऑगस्ट. आता इथं महत्त्वाचं काय आहे, मुलांना मराठी महिने प्लस इंग्रजी महिने दोन्ही महिने माहीत असणं अतिशय आवश्यक आहे, तर आणि तरच मुलांना हा प्रश्न सोडवता येणार आहे. आता इथे बघा, मार्च, जून आणि ऑगस्ट हे तीन इंग्रजी महिने आहेत आणि भाद्रपद हा मराठी महिना आहे, त्यामुळे इथं वेगळा शब्द कोणता आला, वेगळा शब्द ओळखामध्ये भाद्रपद, का तर तो मराठी महिना आहे आणि बाकीचे इंग्रजी महिने आहेत. महिन्यांवरती आणखी एक प्रश्न इथं विचारलेला आहे त्यांनी, जानेवारी, चैत्र, वैशाख आणि श्रावण. मग जानेवारी हा इंग्रजी महिना आहे आणि चैत्र, वैशाख आणि श्रावण हे मराठी महिने आहेत, त्यामुळे त्या प्रश्नामध्ये वेगळा प्रश्न कोणता येणार आहे, वेगळा शब्द तर जानेवारी येणार आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, एक बी असलेली फळं मुलांना माहीत असणं आवश्यक आहे, अनेक बी असलेली फळं माहीत असणं आवश्यक आहे, इंग्रजी महिने माहीत असणे आवश्यक आहे, मराठी महिने माहीत असणं आवश्यक आहे. हे झाले प्रश्नांचे चार प्रकार. आता पुढचा प्रकार पाहूयात, बाजरी, ज्वारी, मटकी आणि गहू. आता तृणधान्य आणि कडधान्य असा इथं फरक आहे, पण पहिलीच्या मुलांना इतक्या अवघडामध्ये शिरायचं नाही, त्यांना सहज साध्या सरळ सोप्या पद्धतीने पहिलीच्या मुलांना काय शिकवायचं, बाजरीची आपण भाकरी करतो, ज्वारीची भाकरी करतो, गव्हाची चपाती करतो, पण मटकीची बाज भाकरी किंवा चपाती करतो का, तर नाही करत. मटकीची आपण भाजी करतो. म्हणून याच्यामध्ये हे ॲक्च्युली हे आहे कडधान्य, बाकीचे आहे तृणधान्य, पण मुलांना सोप्या पद्धतीने समजून सांगण्यासाठी मटकीची भाजी करतो, गहू ज्वारी बाजरीची आपण भाजी करत नाही, भाकरी करतो, म्हणून याच्यामध्ये वेगळा शब्द कोणता आहे तर मटकी. मग अशा पद्धतीने मुलांना एकतर ज्वारी बाजरी सॉरी काय म्हणतात भाकरी चपाती कशाची करतात किंवा भाजी कशाची करतात, कुठल्या कडधान्याची करतात, किंवा डायरेक्टच तृणधान्य आणि कडधान्य हा फरक पण मुलांना माहीत असणं इथं आवश्यक आहे. पुढे बघा, गाय, म्हैस, घोडा आणि शेळी. आता इथं बघा, हे सर्वच्या सर्व प्राणीच आहेत.
आणि चारीच्या चारी पाळीव प्राणी आहेत. म्हणजे मुलांना प्राणी तर माहीत असणं आवश्यक आहे, पण त्याच्यात वर्गीकरण कसं, पाळीव प्राणी, जंगली प्राणी प्लस दूध देणारे प्राणी हे देखील मुलांना माहीत असणं आवश्यक आहे. आता हे चारी पण पाळीव प्राणी आहेत, परंतु गाय दूध देते, म्हैस दूध देते, शेळी दूध देते, घोडा दूध देतो का? तर नाही देत. म्हणून याच्यामध्ये वेगळा शब्द कोणता आहे तर घोडा आहे. प्राण्यांवरती आणखी एक प्रश्न इथं विचारलेला आहे बघा. हा, कुत्रा, कोल्हा, मांजर आणि गाय. इथं काय केलंय, कुत्रा, मांजर आणि गाय हे तिन्ही पाळीव प्राणी आहेत, परंतु कोल्हा आहे हा जंगली प्राणी आहे, त्यामुळे तिथं वेगळा प्रश्न कोणता येणार, वेगळं उत्तर आपलं तर गटात न बसणारा येणार आहे कोल्हा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. साखर, कडू, गोड आणि आंबट. आणि ह्या इथं आणखी एक बसते बघा, गाय स्त्रीलिंगी आहे, म्हैस स्त्रीलिंगी आहे, शेळी स्त्रीलिंगी आहे आणि घोडा पुल्लिंगी आहे. म्हणजे मुलांनी कुठलाही अंदाज लावू दे, पण मुलांना हे उत्तर सांगता येणं अपेक्षित आहे. पुढचं बघूयात आपण. साखर, कडू, गोड आणि आंबट. आता ह्या पदार्थाच्या चव आहेत, कडू, गोड, तिखट, खारट, तुरट ह्या पदार्थाच्या चवी आहेत. आता साखर ही गोड असते, परंतु इथं केलेलं काय आहे, कडू आहे ही चव आहे, गोड आहे ही चव आहे, आंबट आहे ही चव आहे, परंतु साखर हा चव नाही, तर साखर हा पदार्थ आहे. साखर गोड असते, परंतु साखर चव आहे का तर नाही, साखर हा पदार्थ आहे, म्हणून इथं वेगळा शब्द आला साखर. असा मुलांनी वेगळे शब्द शोधायचे आहेत. हे सर्व मुलांना सरावातूनच शक्य होणार आहे. तुम्ही जास्तीत जास्त अशा प्रश्नांचा मुलांना सराव द्या. पुढचं पाहूयात, पावसाळा, हिवाळा, छत्री आणि उन्हाळा. आता इथं बघा, इथं मुलांना काय माहीत असणं आवश्यक आहे बघा. मुलांना ऋतू माहीत पाहिजे आणि कोणत्या ऋतूमध्ये काय कपडे वापरतात हे पण मुलांना माहीत पाहिजे. मग आता उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा हे मुख्य तीन ऋतू आहेत. आणि छत्री, पावसाळ्यात छत्री वापरतात, पण छत्री ही वस्तू आहे आणि ती कुठल्या तरी एका ठराविक ऋतूत वापरायची एक वस्तू आहे, त्याच्यामुळे इथं वेगळा शब्द आला छत्री. का तर हे तिन्ही मुख्य ऋतू आहेत आणि छत्री ही वस्तू आहे, त्याच्यामुळे इथं वेगळा शब्द आला छत्री. आता ऋतूचा आणखी एखादा प्रश्न दिलाय का बघते मी. ऋतूचा तरी नाही दिलेला आणखी ह्याच्यामध्ये. पुढचं पाहूयात आपण. हे बघा इथं आहे मंगळवार, बुधवार, शनिवार आणि पृथ्वी. आता आठवड्याचे जे वार आहेत मराठी वार, ते मुलांना माहीत असणं आवश्यक आहे. मग मंगळवार हा आठवड्याचा मधला एक वार आहे, बुधवार पण एक वार आहे, शनिवार देखील एक वार आहे, परंतु पृथ्वी ही काही वार नाही, पृथ्वी हा ग्रह आहे, म्हणून इथं वेगळा शब्द आला पृथ्वी. त्यानंतर रंग, रंग देखील मुलांना माहीत असणं आवश्यक आहे बघा. हिरवा, पिवळा, पांढरा आणि गुलाब. आता इथे बघा, हिरवा, पिवळा आणि पांढरा हे रंग आहे, आणि गुलाब जे आहे ते फुल आहे, म्हणून इथं वेगळा शब्द कोणता? हे तिन्ही एका गटात बसतात का तर हे तिन्हीच्या तिन्ही रंग आहेत आणि गुलाब हे फुल आहे, त्याच्यामुळे इथं वेगळा कुठला वर्गीकरणामध्ये शब्द आला तर गुलाब आला. त्यानंतर बघा मुख्य दिशा आणि उपदिशा हे देखील मुलांना माहित असणं आवश्यक आहे. प्रश्न बघा कसे आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि आग्नेय. मुख्य दिशा कोणत्या आहेत? पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. आणि उपदिशा कोणत्या आहेत? आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. परंतु इथं तीन गट कोणत्या ह्याचा केलाय? पूर्व, पश्चिम, उत्तर ह्या मुख्य दिशा आहेत आणि आग्नेय ही उपदिशा आहे, त्याच्यामुळे इथं गटात न बसणारा किंवा वेगळा शब्द कोणता आला तर आग्नेय. दिशेचा आणखी एक प्रश्न विचारलाय बघा, वायव्य, ईशान्य, दक्षिण आणि नैऋत्य. मी आत्ता सांगितलं उपदिशा कोणत्या? आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. मग याच्यामध्ये गटात न बसणारा कोणता येणार आहे शब्द? तर दक्षिण, कारण ती मुख्य दिशा आहे आणि बाकीच्या उपदिशा आहेत. पुढचं बघूयात आपण. हा ह्या पण प्रश्न जरा महत्वाचा आहे, व्यवस्थित बघा. शाळा, पेन, फळा आणि आरसा. आता इथं मुलांचं कन्फ्युजन होणार आहे की इथं नक्की शब्द कसा निवडायचा, कारण शाळा शाळा शाळेत पेन पण आहे, फळा पण आहे, आरसा पण आहे आणि शाळा पण आहे, पण वेगळं कसं? तर एक लक्षात घ्या, पेन, फळा आणि आरसा ह्या वस्तू आहेत आणि शाळा ही वास्तू आहे. म्हणजे पेन आपण वस्तू उचलून घेऊ शकतो, फळा आपण उचलून घेऊ शकतो, आरसा आपण उचलून इकडून तिकडे ठेवू शकतो किंवा उचलून घेऊ शकतो वस्तू, परंतु शाळा, घर, डोंगर, पर्वत आपण इकडून तिकडे उचलून घेऊ शकत नाही. ती एक ठराविक वास्तू आहे, त्याच्यामुळे इथं वेगळा शब्द कोणता आला तर शाळा आला. हा फरक मुलांना सांगणं गरजेचं आहे. आता हे जे सोपे शब्द असतात ना, रंगांचे, वारांचे, दिशांचे, परत इकडे आहे बघा आणखी कोणते फळांचे, हे प्रश्न मुलं पटकन सोडवतात. पण जेव्हा असा प्रश्न येतो ना एखादा, तेव्हा मुलांचे मार्क जाण्याची शक्यता जास्त असते. पण वेळीच जर आपण ह्याचं एक्सप्लेनेशन व्यवस्थित मुलांना करून दिलं तर मुलं हे प्रश्न नक्कीच चुकत नाहीत, अगदी व्यवस्थित सोडवतात. पुढचा प्रश्न बघूयात. पालक, वांगी, मेथी आणि शेपू. आता ह्या चारी पण भाजी आहेत, पण इथं फरक काय आहे बघा, फळभाजी आणि पालेभाजी. पालक, मेथी आणि शेपू ह्या आहेत पालेभाज्या आणि वांग आहे फळभाजी, म्हणून इथं वेगळा शब्द कोणता आला तर वांगी आली. मला वाटते भाज्यांवरती आणखी एखादा प्रश्न असेल इथे, जर आला सापडला तर मी सांगेन तुम्हाला. त्यानंतर पुढे बघा, ट्रक, बस, जीप आणि विमान. आता इथं देखील इथं देखील मुलांना माहीत असणं काही गरजेचं आहे. रस्त्यावरून चालणारी वाहने, पाण्यावरून चालणारी वाहने आणि आकाशातून चालणारी वाहने हे मुलांना माहीत असणं आवश्यक आहे. ट्रक, बस आणि जीप ही रस्त्यावरून चालणारी वाहने आहेत आणि विमान जे आहे ते आकाशामध्ये उडणारे वाहन आहे किंवा आकाशातून चालणारे वाहन आहे. अशा पद्धतीने बुद्धिमत्तेच्या वर्गीकरणमधील शब्दसंग्रह हा घटक मुलांना सोडवण्यासाठी मुलांना किती पूर्व नॉलेज असणं गरजेचं आहे बघा. प्रश्नावरूनच पाहूयात आपण. मुलांना एक बी असलेली अनेक बी असलेली फळे माहीत पाहिजेत. मराठी वार सॉरी मराठी महिने आणि इंग्रजी महिने माहीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर कडधान्य, तृणधान्य हे माहीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर पाळीव प्राणी आणि जंगली प्राणी प्लस दूध देणारे प्राणी हे सर्व मुलांना माहीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर पदार्थांची चव आणि पदार्थ कोणते हे माहीत असणं आवश्यक आहे. प्लस लिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर मुख्य ऋतू, उपऋतू हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. आठवड्याचे वार, ग्रह हे माहीत असणं आवश्यक आहे. रंग, फुले, परत मुख्य दिशा, उपदिशा, वस्तू आणि वास्तू हा फरक देखील मुलांना ओळखता आला पाहिजे. पालेभाजी आणि फळभाजी हे देखील माहीत असणं आवश्यक आहे. आणि हवेत चालणारी, पाण्यावर चालणारी आणि जमिनीवरून चालणारी, रस्त्यावरून चालणारी वाहने, म्हणजे इतकं प्रचंड पूर्वज्ञान त्यांना असणं गरजेचं आहे. तर आणि तरच मुलांचे हे प्रश्न चुकणार नाहीत. आणि हे अगदी मुलांच्या व्यावहारिक ज्ञानातले आहेत, रोज अगदी वापरातले आहेत. काही मुलं लगेच करतात, पण जरी कोणाला माहीत नसेल तर मुलांना हेच आपण पूर्व नॉलेज दिलं, त्यांच्या कानावर दिलं तर मुलं नक्कीच छान हे प्रश्न व्यवस्थित सोडवतील. आता तुम्ही म्हणाल की मुलांना हा अनुभव कुठून द्यायचा, तर आपल्या यूट्यूबला देखील असू दे किंवा पुस्तकं पण बाजारात भरपूर आहेत की त्याच्यात फुलांची नावं असतात, फळांची, वारांची, दिशांची, सगळी सगळी नावं अवेलेबल असतात. ते मुलांना तुम्ही एकदा वाचायला द्या किंवा चित्र पाहायला द्या, मुलं हे प्रश्न नक्की चुकणार नाहीत. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये वर्गीकरणातलाच आपण उपघटक हा पाहिला शब्दसंग्रह, यातला उपघटक आहे वर्गीकरणातला संख्यांचा, त्यातलं वेगळं पद आपल्याला ओळखायचे हे पाहूयात. तोपर्यंत तुम्ही या घटकाचा सराव करत राहा. धन्यवाद.